नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आज आपण महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे देवगड तालुका, दुसरा आहे मालवण तालुका, तिसरा आहे कुडाळ तालुका, चौथा आहे वैभववाडी तालुका, पाचवा आहे सावंतवाडी तालुका, सहावा आहे कणकवली तालुका, सातवा आहे दोडामार्ग तालुका आणि आठवा आहे वेंगुर्ला तालुका. मित्र हो, हे होते महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संपूर्ण 8 तालुक्यांची नावे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याआधी आम्ही विदर्भातील, मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्यांची आणि त्याचबरोबर रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि अजून इतर काही जळगाव, नाशिक या जिल्ह्यांची व्हिडिओ बनवली आहे. रत्नागिरी आणि सांगली, सातारा. मित्रांनो, आता हे आपली सिरीज कंप्लीट होत आली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि हे संपूर्ण जिल्ह्यांची जे सिरीज आहे ते तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन बघू शकता. आता एक दोन व्हिडिओ आले आहे, त्यानंतर हे सिरीज पूर्ण कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा successful future begins. इतर व्हिडिओ बघितले नसेल तर बघा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.